बुद्धी जर फक्त काजून बदाम खाऊन जर वाढली असती तर आज घरोघरी आईन्स्टाईन जन्मले असते. चला तर जाणून घेऊया बुद्धी वाढवण्याचे सोपे उपाय या व्हिडिओमध्ये. चला तर त्यापैकी सर्वात पहिलं तुम्हाला रोज एक तास ब्रेन गेम म्हणजे मेंदूचा व्यायाम करायचा आहे. त्यासाठी कोणता पण गेम तुम्ही एक निवडू शकता मोबाईलचा सोडून. बघा सुडोकू आहे, पझल गेम आहे, क्यूब सुद्धा सॉल्व्ह करण्यासाठी आपण एक तास प्रयत्न करू शकतो. त्यानंतर दुसरा जो उपाय आहे पंचवीस ते तीस मिनिटांचा अभ्यासाचे सेशन करायचे. एक ते दोन घंटे कंटिन्यू अभ्यास नाही करायचा, वीस ते पंचवीस मिनिटं अभ्यास करायचा, परत ब्रेक घ्यायचा, या पद्धतीने अभ्यास करायचा. त्यानंतर पहा सकस आहार आणि पौष्टिक आहार हे सगळ्यात महत्वाचं आहे की आपण जेवण चांगलं केलं पाहिजे. त्यामध्ये आपण ड्रायफ्रुट्स पण खाल्ले पाहिजे, केळी, सफरचंद, द्राक्ष हे खूप महत्वाचं आहे, ओट्स, डाळी, हिरव्या भाज्या, तुपाचा एक चमचा पण आपण डेली घेतला पाहिजे. त्यानंतर पहा सगळ्यात महत्वाचं आहे पुरेशी झोप. सात ते नऊ तास ही विद्यार्थ्याची झोप होणं गरजेचं आहे, कारण झोपीमध्येच बघा झोपेत मेंदू नवनवीन माहिती प्रोसेस करत असतो. मेंदू कधी झोपत नसतो, तो काहीतरी माहिती मिळवत असतो. त्यामुळे कमी झोप जर झाली तर स्मरणशक्ती पण कमी होते आणि चिडचिड मुलांमध्ये जास्त पाहायला भेटते. त्यानंतर पहा व्यायाम, चालणे, योग आणि एक तास खेळणे. तर सगळ्यात महत्वाचं, मुलं काही व्यायाम आणि योग तर करणार नाही, पण खेळणं एक तास, एक तास मुलं उन्हामध्ये खेळले पाहिजे सकाळच्या वेळेला, हे मेंदूसाठी अतिशय महत्वाचं आहे. म्हणजे व्हिटॅमिन डी सुद्धा भेटतं आणि मुलं सुदृढ राहतात, मुलांचा मेंदू सुद्धा. त्यानंतर पहा झालेला अभ्यास लिहून पाहणे. बघा कितीही अभ्यास करा, अभ्यास झाल्याच्या नंतर पंचवीस तीस मिनिटं एक घंटा अभ्यास केल्यानंतर आपण काय अभ्यास केला तो पेपरवर लिहिणं गरजेचं आहे. त्यानंतर पहा सगळ्यात अवघड गोष्ट मेंदूला करा वाटत नाही, म्हणजे नवीन गोष्टी शिकावं वाटत नाही, तर आपण मेंदूला नवीन गोष्टी शिकवल्या पाहिजे. नवीन भाषा असू द्या, नवीन खेळ असू द्या, नवीन कौशल्य असू द्या. सायकल येत नसेल तर सायकल शिकलो पाहिजे, पोहणं येत नसेल तर पोहणं शिकलो पाहिजे, चपात्या बनवणं, शर्टला बटन लावणं, छोट्या छोट्या गोष्टी ह्या आपण शिकलो पाहिजे. त्यानंतर आठवं अतिशय महत्वाचं आहे, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे डिजिटल डिटॉक्स, म्हणजे मोबाईलचा कमी वापर करणं. हे काही सांगायचं काम नाही. बघा आपण संपूर्ण कमी नाही करू शकत पण थोडा तरी कमी करू शकतो. बघा मोबाईल सतत वापरल्यानं काय होतं, एकाग्रता कमी होती, मेंदू सुस्त बनतो, स्मरणशक्ती कमी होती. अभ्यासाचा वेळ मोबाईल दूर ठेवणे सुद्धा अनिवार्य आहे. बघा आपण संपूर्ण कमी नाही करू शकत पण थोडा तरी कमी करू शकतो. त्यानंतर पहा सेल्फ टॉक म्हणजे स्वतः सोबत बोलणं. बघा जो काही आपण अभ्यास केला ते आपल्याला सांगणं हे सगळ्यात महत्वाचं स्किल आहे. यामुळे तुमचा कॉन्फिडन्स पण वाढतो, स्टेज डेअरिंग पण वाढती. जे तुम्ही पाठ केलं ते स्वतःला सांगायचं, असं पण विद्यार्थ्याची प्रॅक्टिस तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे विद्यार्थी जर आपल्या घरामध्ये असेल तर सकारात्मक वातावरण ठेवणं गरजेचं आहे. या उलट तणाव, ओरड, नकारात्मकता मेंदूची शक्ती कमी करतं आणि या उलट शांत प्रोत्साहन देणारं वातावरण जर असेल तर मेंदूचं काम वाढवतं, कार्यक्षमता वाढवतं. तर अशा पद्धतीनं काही मी उपाय हे सांगितलेले आहे. हे थोडेसे कठीण आहे पण डेली बेसवर जर याची प्रॅक्टिस केली तर शंभर टक्के आपल्या मुलांमध्ये खूप मोठा फरक पडणार आहे. आजपासून थोडी थोडी प्रॅक्टिस करा आणि मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यास त्याला मदत करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.